वाटतो, त्यामध्ये स्किल हे 100%. जर 100 मीटरमध्ये तुमच्याकडे स्किल नसेल तर उपयोग शून्य आहे. दुसरा भाग, जर फिजिओलॉजीच्या दृष्टिकोनातून विचार केला गेला, फिजिओलॉजी समजतं ना, शरीरशास्त्र, हो ना, शरीरशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर विचार केला गेला तर 100 मीटर इव्हेंट हा बाय बर्थ एखाद्याच्या बॉडीमध्ये आलेला असतो. बाय बर्थ म्हणजे समजतं, जन्मताच. कारण इंग्रजीमध्ये अशी एक म्हण आहे की स्प्रिंटर्स आर बॉर्न असं म्हटलं जातं. म्हणजे स्प्रिंटर्स जे आहेत हे जन्मताच स्प्रिंट हा गुण त्यांच्यामध्ये घेऊन येत असतात. याचा अजून डीपमध्ये सायंटिफिक जर रिझन बघायला गेलं तर आपल्या बॉडीमध्ये दोन प्रकारचे मसल फायबर असतात. एक व्हाईट मसल फायबर, दुसरं रेड मसल फायबर्स, बरोबर. ज्याच्या बॉडीमध्ये रेड मसल फायबर्स जास्त आहे तो एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटी जास्त करू शकतो. म्हणजे मॅरेथॉन पळणं, लॉंग डिस्टन्स पळणं, 5 किलोमीटर पळणं, 10 किलोमीटर पळणं. मॅरेथॉनचं डिस्टन्स माहिती आहे? मॅरेथॉनचं डिस्टन्स किती आहे? फुल मॅरेथॉन 42 किलोमीटर. कोणाला माहिती आहे? तुम्हाला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारला जातो, सांग.
42.195.
42.192 हे ॲक्च्युअल मॅरेथॉनचं डिस्टन्स आहे, हे लक्षात ठेवा, किलोमीटरमध्ये सांगतोय हा, 42.192. तर ज्याच्या बॉडीमध्ये व्हाईट मसल फायबर आहे तो स्प्रिंटिंगला चांगला असतो. मग आता आपल्याला मसल फायबर जे पहिले ऑब्झर्व करावं लागतील आपल्या बॉडीमध्ये कुठले, मग आपल्याला ट्रेनिंग कसं करायचं. पण हे कधी शक्य होतं? लहान असताना. आता आपण मोठे होऊन गेलो, आता आपल्याकडे पर्याय काय? प्रॅक्टिस करणं, स्किल शिकून घेणं, बॉडीचा तो पार्ट. आता जसं फॉरेनमध्ये आपण म्हणतो की मेडल जास्त येतात, खूप जास्त मेडल येतात ना ऑलिम्पिकला ॲज कम्पेअर टू इंडिया. मग काय येतात तर त्यांची ही मसल फायबरची टेस्टिंग किंवा मसलच्या टेस्ट या वयाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी केली जाते. आपल्याला जसं पोलिओ द्यायला घरी घरी येतात ना, तसं त्यांच्याकडे स्पोर्ट्समन चेक केले जातात, कुठल्या घरात स्पोर्ट्समन जन्माला आलाय, म्हणून त्यांच्याकडे मेडल जास्त येतात. आपण तयारी कधी सुरू करतो? 20व्या वर्षी, 21व्या वर्षी, आणि त्यांचे लोक 20व्या वर्षी ऑलिम्पिकला आलेले असतात. आपल्याला आता काय पर्याय आहे की प्रॅक्टिस करणं, स्किल शिकून घेणं. नसेल माझ्यामध्ये, माझ्या रक्तामध्ये व्हाईट मसल फायबर, पण मला स्प्रिंट तर मारायची आहे. दुसरा भाग, आपल्याला काय उसेन बोल्टचा रेकॉर्ड तोडायचा आहे का? 11:50 मध्ये पळायचं आहे आणि आपल्याला 14 सेकंद. मग तेवढं करण्यासाठी आपण स्किल पार्टवर जर प्रॉपर लक्ष दिलं तर आपण हा टाइम आउट ऑफ करू शकतो. मग मला सांगा, इथून एवढं एवढं पळायचं याच्यात कसलं आलं स्किल? काय स्किल असेल तुमच्या अंदाजे सांगा, तुमच्या मते सांगा. अजून स्टार्ट, अजून स्पीड, अजून काय स्टॅमिना. आता 100ला कसला आला स्टॅमिना? अजून तुम्हाला काय वाटतं, एखादा असा स्प्रिंटर डोळ्यासमोर आणा आणि त्याच्यातले काय काय गुण तुम्ही ऑब्झर्व केले आजपर्यंत? कधी बघितली का 100 मीटरची रेस? उसेन बोल्टला पळताना बघितलंय का? सांगा बरं मग कसा पळतो तो? अजून? अरे बोला अजून. बरोबर, ठीक आहे. जे नाही आहे आपल्याला, जे ना माहिती नाही आहे ते शिकायची तयारी आहे ना? तयारी असेल तर आपण करू शकतो, बरोबर की नाही? आता जो एक्सरसाइजचा पुढचा नियम, ज्या कुठल्या कोचिंगचा नियम सांगतो तुम्हाला, जी कुठली स्किल पार्ट जर तुम्हाला शिकायचा असेल तर तुम्हाला रिव्हर्स सिक्वेन्स मध्ये शिकावं लागतं. रिव्हर्स सिक्वेन्स मध्ये गेलं तर रनिंग कधी येईल? 100 मीटरचा रनिंग कधी येईल? शेवटी येईल. आणि आपण करतो काय, 100 मीटरची प्रॅक्टिस करण्यासाठी पहिले काय सुरू करतो? स्प्रिंट सुरू करतो ना, म्हणून आपला प्रोग्रेस होत नाही. उलट शिकावं लागतं. फॉर एक्झाम्पल गोळा मी अगोदर काय शिकवलं तुम्हाला आता काल? एक्सरसाइज. गोळा शिकण्यासाठी गोळा फेकायला पाहिजे होता ना, लांब लांब फेका, लांब फेका, आउट ऑफ जाईल. असं केलं का आपण? स्किल उलट शिकलं की मग आपल्याला प्रॉपर शिकता येणार. मग 100 मीटरचे पहिले स्किल्स बॉडीमध्ये काय गरजेचे आहे ते शिकणं गरजेचं आहे, आणि नंतर स्प्रिंट हा शेवटचा भाग. स्प्रिंट कोणी पळेल ना, आज तुम्ही शाळेचे मुलं बघता 5वी 6वीचे, तेही पळतात इथून, पण कसं पळायचं ते नाही माहिती त्यांना. आपल्याला तेच करायचंय की जे आपल्या कॉम्पिटिटर्स जे आहेत त्यांना जे काही माहिती नाही ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. ते आपण केलं की त्यांच्यापेक्षा वेगळा रिझल्ट आपण देणार. स्किल शिकायला सुरुवात करू आपण आज 100 मीटर पहिलाच दिवस, आपण याच्या अगोदर केलंच नाही, फक्त स्प्रिंट मारले आपण अंदाजे किंवा ज्या नॅचरल आपल्या स्टेपिंग होत्या त्याच्यानुसार. आता काही गोष्टी आपण सुरू करणार आहे. आता आहे तिथेच तुम्हाला खाली बसायचंय. बसा खाली, पूर्ण खाली बसा ना, दोन्ही पाय सरळ, दोन्ही पाय सरळ, पूर्ण टेकायचे खाली, टेकायचे खाली, पाय सरळ. Yes, perfect. Back straight, back straight. आता मला सांगा, मला इथं स्टेपिंगने स्टेप कशाने टाकायचे आपल्याला? पायाने, बरोबर. पण पायाची स्टेपिंग पडण्यासाठी हाताची काय मुवमेंट असली पाहिजे ती आपल्याला शिकायची. हाताचा रोल आहे का 100 मीटर मध्ये? कसं काय? हँड स्विंग नाही केले तर कसं काय नाही येणार? भरपूर लहान मुलं पळतात ना असे, बॅलन्स नाही होणार, बरोबर. आता बॉडी स्ट्रक्चर किंवा अप्पर बॉडी मुवमेंट काय असली पाहिजे ती आपण पहिले शिकू आणि नंतर मग स्टेपिंग कडे जाऊ.